नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत की नारळाच्या झाडाची लागवड ही कशी करायची. यापूर्वी देखील मी बरेच व्हिडिओ टाकले आहेत, त्यामध्ये तुम्हाला दाखवलं की नारळाचे झाड हे कसं लावतात. पण आता आपण इथे माझ्या पाठीमागे पाहू शकता की ही तीन खूप मोठी नारळाची झाडं आहेत. साधारणतः तीन ते चार वर्षांची ही कोलंबस नारळाची झाडं आहेत. यापूर्वी जी नारळ झाडांची प्लांटेशन मी केली होती ती त्याची हाईट साधारणतः तीन ते साडेतीन फुटाची होती. पण या नारळाची हाईट आपण पाहू शकता हे साधारणतः दहा ते बारा फुटाचा हा नारळ आहे. तर एवढा मोठा नारळ जेव्हा आपण प्लांट करतो तेव्हा खड्डा कशा प्रकारे घ्यायचा, त्यामध्ये खत कशा प्रकारे घालायचं आणि हे झाड कशा पद्धतीने लावायचं ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर डेफिनेटली या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहोत की शेणखत हे कसं निवडायचं. तर आपण इथे पाहू शकता की हा शेणखताचा ढीग आहे. तर यातलं काही शेणखत हे मी इथं काढलेलं आहे. तर आपण इथे पाहू शकता की हे पूर्णपणे वाळलेलं शेणखत आहे आणि याचा संपूर्णपणे भुगा झालेला आहे. तर अशा पद्धतीचं शेणखत हे नारळाच्या झाडाची लागवड करताना वापरावं. साधारणतः एका खड्ड्यामध्ये चाळीस ते पन्नास किलो शेणखत हे आम्ही इथे टाकणार आहोत. तर खड्डा कशा प्रकारे केला आहे ते आता आपण पाहूयात आणि शेणखत त्यामध्ये कशा पद्धतीने टाकलं ते पण मी तुम्हाला आता दाखवतो. तर हे झाड आपण इथे पाहू शकता की आणून इथे ठेवलेलं आहे आणि याची जर बॅग आपण इथे पाहाल तर साधारणतः पन्नास ते ऐंशी किलोची ही बॅग आहे. त्यासाठी हे इथे गोणीमध्ये आम्ही साधारणतः पंचवीस ते तीस किलो शेणखत हे इथे आणून ठेवलेलं आहे. त्याचा खड्डा मी तुम्हाला दाखवतो. तर आपण इथे पाहू शकता की इथे अडीच बाय अडीचचा मोठा खड्डा हा आम्ही इथे तयार केलेला आहे. त्याच्या बेसमेंटला एक तीस ते चाळीस किलो शेणखत हे आम्ही इथे टाकलेलं आहे. त्यानंतर ते मातीमध्ये मिक्स करून जो मधला लेअर आहे त्यामध्ये आम्ही माती ठेवणार आहोत आणि जो टॉपचा लेअर आहे, वरचा लेअर, त्यामध्ये हे जे शेणखत आम्ही इथे आणलेलं आहे ते त्यामध्ये आम्ही इथे मिक्स करणार आहोत. तर अशा पद्धतीने खड्डा तयार झाल्यानंतर कशा प्रकारे दिसतो हे मी तुम्हाला आता दाखवतो. तर अशा पद्धतीने आपण इथे पाहू शकता की हा खड्डा आम्ही इथे तयार केलेला आहे. त्याच्या बेसमेंटला शेणखत, मिडल लेअर माती आणि सगळ्यात टॉपची लेअर पुन्हा शेणखत, अशा पद्धतीने साधारणतः चाळीस ते पन्नास किलो शेणखत आम्ही या खड्ड्यामध्ये इथे टाकलेला आहे. तर हा खड्डा आपण इथे पाहू शकता साधारणतः अडीच बाय अडीचचा हा मोठा खड्डा इथे तयार झालेला आहे. अशा पद्धतीने नारळाची लागवड करताना सर्वप्रथम खड्डा आपण तयार करून घ्यावा. असा खड्डा तयार केल्यानंतर जेव्हा आपल्याला नारळाचं झाड हे लावायचं आहे त्याप्रमाणे आपण इकडे या, त्या नारळाच्या झाडाची जी हुंडी असते त्याचा जो बेस असतो तेवढा खड्डा आपण इथे करून घ्यावा. तर हा खड्डा तयार केल्यानंतर पुन्हा आम्ही यामध्ये हा छोटा खड्डा तयार केलेला आहे की ज्यामध्ये नारळाची हुंडी ही जाणार आहे. अशा पद्धतीने खड्डा केल्यानंतर त्या नारळाची हुंडी ही आपण इथे लावणार आहोत. तर ती कशा पद्धतीने लावायची ते मी आपल्याला आता दाखवतो. तर अशा पद्धतीने हा नारळ आम्ही या खड्ड्यामध्ये आता लावणार आहोत. तर खड्डा कशा प्रकारे तयार केला हे मी तुम्हाला सांगितले आहे. तर ही जी हुंडी आहे त्या मापाचा खड्डा आम्ही इथे तयार केला आहे. आता हा नारळ या खड्ड्यामध्ये लावल्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे ती मी तुम्हाला दाखवतो. तर ही हुंडी आपण इथे पाहू शकता. हा प्लास्टिकचा कागद बाजूला केल्यानंतर ही जी मुळींची जी वाढ झालेली आहे त्या पांढऱ्यामुळे आपण इथे पाहू शकता, त्यामुळे हे झाड हे मरणार नाही आणि चांगल्या पद्धतीने याची वाढ होईल. तर आता आपण या खड्ड्यामध्ये लावणार आहोत. तर नारळाचं झाड हे या खड्ड्यामध्ये लावल्यानंतर जी माती आपण खड्ड्यामध्ये टाकणार आहोत ती पायाने व्यवस्थितपणे चारी बाजूने दाबून घ्यावी. त्यानंतर हे झाड बांधण्यासाठी ही सुतळी इथे वापरलेली असते. जेव्हा आपलं नारळाचं झाड हे पूर्णपणे याची लागवड करून पूर्ण होईल तेव्हाच ही सुतळी काढावी, त्याआधी ही सुतळी तोडू नये. झाडाची लागवड पूर्ण झाल्यानंतर ही जी सुतळी झाडाला बांधलेली आहे आपण इथे पाहू शकता की ती पुन्हा इथे तोडून टाकावी आणि ज्या फांद्या आहेत झाडाच्या त्या मोकळ्या होतील. तर अशा पद्धतीने साधारणतः तीन वर्षाचं कोलंबस नारळाचं झाड हे आपण इथे सक्सेसफुली प्लांट केलेलं आहे. हे झाड मी इथे का प्लांट केलं त्याचं कारण तुम्हाला सांगतो. इतकं मोठं तर पलीकडचं झाड आपण इथे पाहू शकता की हे पूर्णपणे वाढलेलं आहे. साधारणतः तीन ते चार वर्षापूर्वी आम्ही तीस झाडं इथे लावली होती, पण त्यातलं काही दोन ते तीन नारळी झाडं ही वाऱ्यामुळे वाकली आणि ती जळाली, त्यामुळे इथे छोटं झाड आम्ही इथे लावू शकत नाही, कारण बाकीची झाडं ही मोठी झालेली आहेत. त्यामुळे इथे मोठी कोलंबस नारळाची झाडं लावण्याचा निर्णय आम्ही इथे घेतला. हे झाड इथे लावलेलं आहे. तसेच आपण इकडे पाहू शकता की हे दुसरं झाड आम्ही इथे प्लांट केलेलं आहे. हे देखील तीन वर्षाचं कोलंबस नारळाचं झाड आहे. याचं देखील प्लांटेशन पूर्ण झालेलं आहे आणि याची जी सुतळी आहे ती आता मी इथे कापणार आहे. तर अशा पद्धतीने याच्या ज्या झावळ्या आहेत त्या इथे आपण आता मोकळ्या करून दिलेल्या आहेत. हे सर्व करून झाल्यानंतर झाडाला भरपूर पाणी द्यावे, त्यामुळे जी माती आहे ती जी झाडाची हुंडी आहे त्यासोबत मिक्स होईल. तर अशा पद्धतीने आपलं प्लांटेशन हे इथं पूर्ण झालेलं आहे.
अशा पद्धतीने झाडाचं प्लांटेशन पूर्ण झाल्यानंतर हा जो खड्डा आहे हा पाण्याने संपूर्णपणे भरून घ्यावा. हा खड्डा भरायला साधारणतः पंधरा ते वीस मिनिट हा वेळ लागेल. हा खड्डा पाण्याने भरल्याने शेणखत आणि माती ही मिक्स होईल आणि जी हुंडी आहे ती देखील जमिनीमध्ये पक्की होईल. तर अशा पद्धतीने नारळाच्या लागवडीचा संपूर्ण व्हिडिओ हा तुम्ही पाहिला तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. काही मनात शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्की देईल.